नमस्कार, India Now 24 चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकताय, आपण पोहोचलो आहे त्रितीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी आणि या ठिकाणी येण्याचं प्रामुख्याने कारण आहे का आपल्या कॅमेरामॅनला विनंती आहे की कृपया हा शहराचा पूर्णपणे परिसर दाखवण्यात यावा. या ठिकाणी असं कार्य घडलं जात आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी संपूर्णपणे इंद्रायणी स्वच्छ करण्याचं आवाहन घेतलं आहे. या ठिकाणी इंद्रायणी स्वच्छता काम होत आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी ही सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण इंद्रायणी स्वच्छता फाउंडेशनचं काम चालू होत आहे. आणि असं म्हटलं जातं की जल है तो कल है, पाण्याशिवाय काही नाही. या ठिकाणी आपण पाहू शकताय की हे पाणी पिण्यालायक नाही आहे. महाराष्ट्रातनं नव्हे तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी हे पाणी तीर्थ म्हणून घेतलं जातं आणि ह्या पाण्यामध्ये रोगराई पसरली आणि म्हणूनच या ठिकाणचे सोशल वर्कर असतील श्री सुधीरभाऊ मुंगसे यांनी यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आज इंद्रायणी स्वच्छ करण्याचा वसा हा हाती घेतलेला आहे. काही क्षणामध्येच आपण त्यांच्याशी चर्चा करून याबाबतचे, इंद्रायणी स्वच्छतेबाबतचे सर्व प्रश्न विचारणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकताय, जे कार्य चालू होतं, या फाउंडेशनचे सर्वे सर्व श्री सुधीर भाऊ मुंगसे आपल्या समेत आहेत. आपण त्यांना विचारूया. नमस्कार, सर्वप्रथमतः आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, हे अविरत कार्य आपण करताय. आज बघताय जल है तो कल है आणि हे एकदम सुंदर असं कार्य आपण करताय. सर्वात प्रथमतः मी तुम्हाला प्रश्न विचार की ह्या फाउंडेशनची सुरुवात तुम्ही कशी केली?
साधारणतः उपस्थित सर्व माझे राजमाता जिजाऊ शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे मी सेवेकरी सोशल फाउंडेशन यांचे माझे सर्व सहकारी. खरं तर आमचा जन्म हा इंद्रायणी भूमीमध्ये, इंद्रायणीच्या कुशीमध्ये आळंदी या ठिकाणी आमचा जन्म झाला. त्याच्यामुळं आम्हाला इंद्रायणीची व्यथा, इंद्रायणीचं निर्मल्य, त्याचप्रमाणे इंद्रायणी पहिली कशी दुथडी भरून वाहत होती, या सगळ्याच्या आम्हाला ज्ञात आहेत. परंतु आजची परिस्थिती ज्यावेळेस पाहायला जातो त्यावेळेस मनामध्ये खंत त्या ठिकाणी निर्माण होते. म्हणून आम्ही, मी सेवेकरी सोशल फाउंडेशन असेल, आमचे राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळ असेल, यांनी हा प्रकल्प या ठिकाणी आज हाती घेतलेला आहे. तर हा प्रकल्प हाती घेत असताना आमचे सर्व तरुण सहकारी आमच्या ह्याच्यावरती गेली 2 महिन्यापासून चर्चा चालली होती, हे कसं करायचं. हे करत असताना अनेक अडचणी येणार आहेत, परंतु जरी अडचणी आल्या याची सुरुवात कुणीतरी करायला हवी. ती सुरुवात आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज केलेली आहेत आणि भविष्यामध्ये दर 3 महिन्यांनी आम्ही ह्या नदीकिनारी दोन्ही घाटावरती ही स्वच्छता अशीच कार्यरत इथून पुढच्या वर्षांमध्ये आम्ही जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत आम्ही करत राहणार आहोत.
दुसरा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारू इच्छितो की भविष्यामध्ये अनेक अडचणी आहेत, आपल्या महाराष्ट्रातल्या असतील किंवा आपल्या भागामधल्या असतील, या अडचणीला तुम्ही कशा प्रकारे सामना करणार आहात?
आता आम्ही सर्वात पहिल्यांदा हे आम्ही नदी सुधार योजनेसाठी आम्ही अख्खा भारत देश त्या ठिकाणी नदी सुधार योजनेच्या कामामध्ये लागलेला आहे. परंतु आमची इंद्रायणीचं एवढं पावित्र्य आहे, जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी इंद्रायणीच्या कडेला समाधी घेतली, असं पवित्र असं ठिकाण आज या ठिकाणी आहेत आणि ही नदी त्या ठिकाणी दूषित झालेली आहे. ही मनाला कुठंतरी खंत त्या ठिकाणी, वेदना त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे पोचते. म्हणून त्याची सुरुवात आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत आज या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये अनेक अडचणी आहेत. तुम्ही आता प्रश्न विचारला की ह्या भागामध्ये अडचणी काय आहेत, अडचणी कुठल्या नाही आहेत हे तुम्ही मला विचारा, कारण की अडचणीचा महापूर या भागामध्ये आहेत. तर याला बरीचशी लोकं त्याला कारणीभूत असतील, याला शासन कारणीभूत असू शकतं, यामध्ये राजकीय अनेक प्रकारचे अनेक पक्षाचे अनेक लोकं त्या ठिकाणी इथून पाठीमागच्या सत्तेवरती असलेली लोकं त्या ठिकाणी कारणीभूत असू शकतात. मी कोणाचाही नामाचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही, परंतु मी माझं काम हे विधायक काम समाजाच्या चांगल्या दृष्टिकोनातून समाजाला त्याचा कसा उपयोग होईल यासाठी मी आमची संस्था त्या ठिकाणी काम करणार आहे. तसं पाहायला गेलं तर आम्ही जी मी सेवेकरी सोशल फाउंडेशन संस्था जी आहेत, हे संस्थेचा उद्देश आणि ध्येय हे लोकांच्या कल्याणासाठी आहेत. तर गेल्या 4 महिन्यापूर्वी डिसेंबरमध्ये आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त चऱ्होली येथे सर्वात मोठी बैलगाडा शर्यत आम्ही त्या ठिकाणी आयोजित केली होती. त्याप्रमाणे माझ्या सर्व कॉलेजचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे माझ्या चऱ्होली, आळंदी आणि केळगाव या पंचक्रोशी सर्व आमचे मित्रपरिवार त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्या ठिकाणी ती स्पर्धा यशस्वीप्रमाणे पार पाडली. कारण की आपल्या शेतकऱ्याचा रांगडा नाद जो बैलगाडा आहे त्याची कुठंतरी त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे अशा भावनेतनं ती स्पर्धा आम्ही त्या ठिकाणी घेण्यात आली. त्याचप्रमाणे आम्ही गेल्या 3 महिन्यापूर्वी डेणे या ठिकाणी मेडिकलचे कॅम्प घेतले गेले, त्याचप्रमाणे आंबोली या ठिकाणी मेडिकलचे कॅम्प घेतले गेले आणि वापगाव ठिकाणीसुद्धा मेडिकलचे कॅम्प घेण्यात आले. कारण की आमचा जो खेड तालुक्यातला जो पश्चिम पट्ट्यातला जो दुर्गम परिस्थितीतला जो भाग आहे तिथं अतिशय आरोग्याची दुर्दशा झालेली आहे. तिथे आम्ही साधारणतः 6,000 रुग्णांवरती आम्ही उपचार केले. साधारणतः 8,000 रुग्णांनी त्या ठिकाणी त्या माझ्या मेडिकल कॅम्पला व्हिजिट दिली आणि 6,000 रुग्णांना त्या ठिकाणी आम्ही मदत केली. त्या 6,000 रुग्णांमध्ये 350 रुग्ण असे होते की त्यांना जवळचं आणि लांबचं दिसत नव्हते, त्यांचे डोळ्याचे ऑपरेशन आम्ही त्या ठिकाणी केले. आजही तुम्ही त्या भागामध्ये जर गेले आणि विचारलं की त्या मेडिकल कॅम्पबद्दल तुम्हाला काय फायदा झाला, तर लोकं त्या ठिकाणी अक्षरशः त्यांचे डोळे पाणावल्याशिवाय राहत नाही की ही जी संस्था आहे ही संस्था खरोखरच आमच्या शेवटच्या घटकापर्यंत येऊन त्या ठिकाणी आमच्यासारख्या गरिबांचं त्या ठिकाणी आमच्या आरोग्याची सेवा त्या ठिकाणी पुरवतीत. खरोखर भविष्यामध्ये अशा संस्थेच्या पाठीमागं, या माणसांच्या पाठीमागं आम्ही निश्चितप्रमाणे उभं राहणार आहोत. अशा प्रकारची त्या सर्व माझ्या माता भगिनींनी मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिलेत.
खरं तर तुम्हाला असं विचारलं की आत्तापर्यंत राजकारण एवढं घडलं गेलेलं आहे आणि तुम्ही हे चांगलं कार्य करताय एकदम, कारण की ह्या इंद्रायणीचं पवित्र पाणी एक तीर्थ म्हणून संपूर्ण महाराष्ट्र नव्हे देश घेतोय आणि हे कार्य तुम्ही करताय, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
इंद्रायणीचं मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, माझा जन्म 1975चा. मी ही इंद्रायणी नदीमध्ये आम्ही अक्षरशः आम्ही नदीचं पाणी हाताने प्यायचं, आम्ही तांब्यानी भरून ते पाणी खरोखर आम्ही प्यायचं.
आम्ही एवढं स्वच्छ पाणी त्या ठिकाणी, खालचा खडक, खालचे दगडी, खालचे मासे त्या ठिकाणी वरनं दिसायचे, एवढं स्वच्छ पाणी ह्या इंद्रायणीचं होतं. परंतु आजूबाजूचा जो औद्योगिक परिसर त्या ठिकाणी वाढला, त्याचप्रमाणे ह्या इंद्रायणीच्या आजूबाजूचा जो रहदारी परिसर वाढला, त्या रहदारी परिसर वाढल्यामुळं इथं सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थितप्रमाणे शासनाने केलेली नाही. त्याचप्रमाणे इथल्या ज्या ग्रामपंचायत आहे, आता आमची पण ग्रामपंचायत आहे, पण तिथं लोकसंख्येचा लोड वाढला, त्याच्यामुळं आम्हाला पण काही सुविधा, हे आळंदी तीर्थभूमी आहेत, इथं सारखे वारकरी येत असतात, आजूबाजूच्या गावावरती त्याचा लोड येत असतो, परंतु शासन याची दखल घेतली जात नाही आहे. कार्तिक वारी असती, आषाढी वारी असती, त्याचप्रमाणे 15 दिवसाची एकादशी असती, महिन्याची एकादशी असती, लोक आळंदीला भरपूर प्रमाणामध्ये येतात. येत असताना आजूबाजूच्या गावामध्ये वास्तव्यात असतात, आजूबाजूच्या गावामध्ये धर्मशाळा आहेत, त्या धर्मशाळेमध्ये राहण्याचं त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था असते. ते व्यवस्था करत असताना त्या गावावरती निश्चितप्रमाणे लोड येतो. परंतु याला मी तर सांगेल <clears throat> शासन याला जबाबदार आहे, कारण की शासनाने याच्यावरती प्रामुख्याने लक्ष घातलं पाहिजे आणि हा नदी सुधार योजना जी आहेत ना, ह्याच्यामध्ये त्यांनी काम केले गेले पाहिजे. इंद्रायणी माते की जय! इंद्रायणी माते की जय!
आपण पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारचं एक सोशल वर्क चालू आहे. खरं तर आपल्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या वतीने मी सेवेकरी या फाउंडेशनला यांच्या या अशा चांगल्या कार्यास शुभेच्छा. तुर्तास कॅमेरामन हनुमान घोंगडेसह अनिल जोगदंड, देवाची आळंदी.